असं म्हणतात की गोमातेच्या पोटात 33 कोटी देव असतात. याबद्दलची माहिती अशी की धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेशी ही गोष्ट संबंधित आहे. भारतीय संस्कृतीत गाईला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि ती केवळ एक प्राणी नसून मातेसमान पूजनीय मानली जाते. गाय ही धर्मग्रंथांमध्ये आणि पुराणांमध्ये पूजनीय मानली गेली आहे. गाईला गोमाता असे म्हणतात आणि ती पृथ्वीचे प्रतीक मानली जाते. गाईला सात्विकतेचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानले. आता 33 कोटी देवांचा उल्लेख. 33 कोटी देव म्हणजे काय? 33 कोटी हा शब्द कोटी या संस्कृत शब्दावर आधारित आहे. कोटी याचा अर्थ काय असेल? कोटी याचा अर्थ फक्त करोड असा नाही, म्हणजे याचा अर्थ आहे प्रकार किंवा स्वरूप असा देखील होतो. या अर्थाने 33 कोटी देव म्हणजे 33 प्रकाराचे देवतांचे वर्ग. यामध्ये 12 आदित्य, 33 कोटी देव म्हणजे 33 प्रकारचे देवतांचे वर्ग. यामध्ये 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र आणि 2 अश्विनी कुमार यांचा समावेश होतो. यामुळे 33 कोटी देवतांचे स्वरूप गायीच्या रूपात पूजले जाते. गोमातेच्या पोटातील देवता म्हणजे काय? तर गायीचे पोट म्हणजे तिच्या शरीरात असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण ऊर्जांचे आणि गुणांचे प्रतीक आहे. गाय ही मानवाला जीवनासाठी आवश्यक घटक पुरवते, जसे की दूध, शेण, मूत्र यापासून तयार होणारे जैविक पदार्थ. धर्मग्रंथांमध्ये असे नमूद केले आहे की गायीच्या प्रत्येक अंगात वेगवेगळ्या देवतांचे वास्तव्य असते. उदाहरणार्थ, गायीच्या मुखात सरस्वती, पाठीवर लक्ष्मी, शिंगांमध्ये ब्रह्मा आणि विष्णू, पायांमध्ये वसु, रुद्र आणि आदित्य. गोपूजन, गोशाळा आणि गोसेवा यांना भारतात धर्माचा भाग मानले जाते. गायीच्या पूजेमुळे, तर गोपूजन म्हणजे गायीच्या पूजेमुळे सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. गायीच्या दुधामध्ये अनेक पोषक तत्व असतात. तिच्या शेणाचा उपयोग जैविक खतासाठी होतो. तिच्या मूत्राचा उपयोग औषधांसाठी केला जातो. गोमातेची पूजा आणि श्रद्धा याविषयी काय म्हणले जाते? तर धार्मिक विधींमध्ये गायीला आदराने माता मानले जाते. गायीच्या पूजेमुळे पुण्य मिळते आणि जीवनात शांती येते अशी श्रद्धा आहे. गोवर्धन पूजा, गोकुळाष्टमी आणि मकर संक्रांती यासारख्या सणांमध्ये गायीची पूजा. गोमातेच्या पोटात 33 कोटी देव आहेत ही श्रद्धा भारतीय समाजाच्या गायीवरील प्रेम, आदर आणि तिच्या महत्त्वाचे प्रतीक आहे. ही श्रद्धा केवळ धार्मिकच नाही, तर तिच्या मागे सामाजिक आणि वैज्ञानिक विचारसुद्धा आहेत. त्यामध्ये एक आदित्य. आदित्य म्हणजे काय आहे? तर आदित्य हे सूर्याचे रूप आहे. स्वरूप, सूर्याचे स्वरूप. आदित्य हे सूर्यदेवाचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात सूर्याला देव मानले गेले आहे आणि त्याच्या 12 भिन्न स्वरूपांचा उल्लेख आहे. हे स्वरूप म्हणजे धाता, मित्र, आर्यमा, शुक्र, वरुण, अंश, भग, विवस्वान, पूषा, सविता, त्वष्टा, विष्णू. 12 आदित्य वेगवेगळ्या ऋतूंचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांना ब्रह्मांडाचे व्यवस्थापक मानले जाते. 2. वसू. वसू म्हणजे पृथ्वीवरील विविध निसर्गाचे नैसर्गिक घटकांचे प्रतीक. हे वसू 8 वसू पुढीलप्रमाणे आहेत. ध्रुव, प्रभास, सोम, धारा, अनिल, अनल, प्रत्युष, प्रभा. वसू हे विश्वातील निसर्गशक्तींचे प्रतीक आहे आणि मानवाच्या जीवनावर त्याचा थेट परिणाम होतो. रुद्र. रुद्र म्हणजे काय? विध्वंसक आणि पुनर्जन्माची शक्ती. 11 रुद्रांचे स्वरूप पुढीलप्रमाणे: कपाली, पिंगळ, भीम, विरूपाक्ष, विलोहित, अजैकपाद, अहिर्बुध्न्य, शंभू, चंद्र, भव, शर्व. रुद्र हे विध्वंसाचे प्रतीक असून नवे निर्माण करण्यासाठी जुन्या गोष्टींचे नाश आवश्यक आहे याचा संदेश देतात. चौथे म्हणजे अश्विनी कुमार. अश्विनी कुमार म्हणजे स्वास्थ्य आणि उपचाराचे प्रतीक आहे. अश्विनी कुमार हे देवांचे वैद्य मानले जातात. त्यांना नासत्य, दस्र म्हणून ओळखले जातात. ते आरोग्य, दीर्घायुष्य आणि उपचार यांचे प्रतीक आहेत. त्यांना देवांच्या उपचारक शक्ती मानले गेले आहे. 33 कोटी देवतांचे सार. या सर्व 33 प्रकारच्या देवतांमुळे ब्रह्मांडातील विविध शक्तींचे संतुलन राखले जाते. त्यामध्ये सृष्टीपालन आणि संहार यांचे प्रतिनिधित्व करणारे देवतांचे गट आहेत. यामधून निष्कर्ष काय निघतो? तर 33 कोटी देव म्हणजे करोड देवता नाहीत, तर सृष्टीच्या व्यवस्थापनासाठी असलेल्या 33 प्रकारच्या प्रमुख देवता आहेत. या वर्गीकरणामध्ये मानवी जीवनावर परिणाम करणाऱ्या नैसर्गिक शक्ती, ऋतू, आरोग्य, विध्वंस आणि ऊर्जेचे महत्त्व अधोरेखित केले जाते. यामुळे भारतीय धर्मशास्त्रातील सृष्टीच्या व्यवस्थेचा व्यापक आणि गहन विचार स्पष्ट होतो.